मंडळी, महाराष्ट्राच्या राजकारणात प्रत्येक पाऊल हे फक्त सत्ता टिकवण्यासाठी नसतं, तर पुढच्या मोठ्या खेळीचं सूचक असतं. कधी कुणाचं नाव अचानक चर्चेत येतं, तर कुणाच्या खुर्ची खालचा गालिचा सरकतो. पण अशीच चर्चा राज्यभर रंगते ती धनंजय मुंडे पुन्हा मंत्री होणार का? अजित पवारांच्या संकेतांमुळे ही चर्चा आणखी पेटली आहे. अजित पवार यांनी नेमकं काय संकेत दिले? मंत्रिमंडळात मोठा फेरबदल होणार का? विद्यमान मंत्र्याची विकेट जाणार का? आणि सर्वात मोठं म्हणजे मुंडेंचं पुनर्वसन हा केवळ राजकीय डावपेच आहे की अजित पवारांचा अजून मोठ्या योजनेचा भाग? हे सगळं आपण उलगडून पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहत आहात TyachKayMaharashtra. मंडळी, धनंजय मुंडेंचं नाव म्हणजे महाराष्ट्राच्या सत्तापटावरती कायम चर्चेत असणारं नाव. अजित पवार गटाचे ते महत्त्वाचे नेते आणि राजकीय भाषेत सांगायचं तर अजितदादांचा डावा हात. पण या सगळ्या प्रभावामध्ये एक काळ असा झाला जेव्हा मुंडेंना मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला. कारण बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर वाल्मिक कराडशी असलेले कथित संबंध, सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी त्यांच्यावर केलेले गंभीर आरोप, तसेच शेतकरी नेते आणि भाजप आमदार सुरेश धस यांनी मुंडेंच्या विरोधात पेटवलेलं रान, या सगळ्यामुळं त्यांच्यावर प्रचंड राजकीय दबाव वाढला. त्यातच त्यांच्या पूर्वपत्नी करुणा मुंडेंनी केलेले वैयक्तिक आरोपही चर्चेत आले. या सर्व गदारोळात मुंडेंनी आपली प्रतिमा वाचवण्यासाठी राजीनामा दिला आणि थेट विपश्यना केंद्रात जाऊन स्वतःला राजकीय वादळापासून दूर ठेवलं. तेव्हा स्पष्ट होतं, हा राजीनामा राजकीय पळवाट नसून एक डॅमेज कंट्रोल स्ट्रॅटेजी होती. संतोष देशमुख प्रकरणाची न्यायालयीन चौकशी अजूनही सुरू आहे, पण आज त्या प्रकरणाची तीव्रता पूर्वी इतकी राहिली नाही आणि इथेच मुंडेंचा संयम फळाला आल्याचं दिसतंय. अजित पवारांच्या सल्ल्यावर त्यांनी शांतपणे वेळेची वाट पाहिली. दरम्यान न्यायालयाने मुंडे हे कृषी मंत्री असताना त्यांच्यावरील थेट खरेदीच्या निर्णयावर लावलेले भ्रष्टाचाराचे आरोप हे फेटाळले आहेत. मुंबई उच्च न्यायालयानं स्पष्ट केलं की त्या निर्णयात कुठलाही गैरव्यवहार झाला नव्हता आणि आरोप करणाऱ्यांनाच एक लाख रुपयांचा दंड ठोठावला. ही क्लीन चिट मुंडेंसाठी केवळ कायदेशीर विजय नाही, तर त्यांची राजकीय पुनर्बहालीसाठी दार उघडणारी ठरली आहे. याचवेळी मंत्रिमंडळातील फेरबदलाची चर्चा पुन्हा पेटली आहे. महायुतीत काही मंत्री चर्चेच्या केंद्रस्थानी आहेत. वादग्रस्त वर्तन, कार्यपद्धती आणि जनतेतील नाराजी या सगळ्यामुळं आठ मंत्र्यांच्या खुर्च्या डळमळीत झाल्या आहेत. विशेष म्हणजे अजित पवार गटातील कृषी मंत्री माणिकराव कोकाटे हे प्रचंड दबावाखाली आहेत. विधान भवनात रम्मी खेळण्याचं प्रकरण, शेतकरी संघटनांचा संताप आणि त्यांच्या वादग्रस्त वक्तव्यामुळे कोकाटेंच्या विरोधात राजीनाम्याची मागणी जोर धरते. अजित पवार यांनी जाहीरपणे सांगितलंय, कोकाटेंना आधीही समज दिली होती, आता पुढचं पाऊल ठरवावं लागेल. याचा अर्थ कोकाटेंची खुर्ची गेली तर तिची जागा कोण भरेल? तर राजकीय अंदाज सांगतात धनंजय मुंडेंची वाईल्ड कार्ड एंट्री जवळपास ठरलेली आहे. कारण एकीकडं अजित पवार गटाला ताकद वाढवणारा मजबूत चेहरा हवा आहे, तर दुसरीकडं देवेंद्र फडणवीसांशी मुंडेंचे वैयक्तिक इक्वेशन आहे.
त्यामुळं म्हणजेच ही पुनर्बहाली केवळ अजित पवारांचा निर्णय नसून शिंदे फडणवीस यांच्या मोठ्या डावपेचाचाही भाग असू शकतो का, या शंकेला सुद्धा इथे वाव आहे. तरी विरोधकांचा एक गट अजूनही संतोष देशमुख प्रकरणातील आरोप पुढे करत राहील यात शंका नाही. यात प्राधान्यक्रमाने भाजपचे आमदार सुरेश धस यांचा रोल मोठा असणार आहे, कारण धस यांची सुद्धा मंत्रिपदाची इच्छा लपलेली नाही. पुन्हा एकदा फेरबदल म्हटल्यावर कुठेतरी धस यांनाही फेरबदलात संधी मिळण्याची आशा आहे आणि अशा परिस्थितीत जर का मुंडे यांना पुन्हा मंत्रिमंडळात घेतलं तर हा घाव धस यांच्या चांगलाच वर्मी लागणार, यात काही वाद नाही. पण गेल्या काही महिन्यात जनता संतोष देशमुख प्रकरणाच्या वादातून पुढे सरकली आहे. राजकारणात स्मृती अल्पायुषी ठरते आणि सत्ताधाऱ्यांसाठी इमेज मॅनेजमेंट सर्वात मोठं हत्यार असतं. या काळात मुंडेंनी संयम आणि वेळ या दोघांचं उत्तम असं मिश्रण वापरलंय, जे की कोकाटेंना जमलं नाही. आता मुंडे मंत्रिमंडळात का गरजेचं याचं एक दुसरं कारण म्हणजे महायुतीत चाललेला अंतर्गत तणाव. शिंदे गटात काही मंत्र्यांची खुर्ची डळमळीत आहे, फडणवीसांचं संतुलन राखण्याचं आव्हान वाढतंय आणि अजित पवार गटाला स्वतःचं बळ वाढवण्यासाठी मजबूत चेहऱ्यांची गरज आहे. मुंडे पुनरागमन ही तिन्ही गटांसाठी परस्पर फायदेशीर परिस्थिती ठरू शकते, पण त्याचवेळी नाराज कार्यकर्ते आणि असमाधानी मंत्री यामुळे महायुतीत नवा असंतोष निर्माण होऊ शकतो. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लक्षात घेतल्या तर धनंजय मुंडे हे बीड आणि मराठवाड्यात अजूनही प्रभावी जनाधार असलेले नेते आहेत. त्यांचं पुनरागमन हे महायुतीसाठी त्या भागात नवीन ऊर्जा आणू शकतं, पण विरोधकांच्या हाती संतोष देशमुख प्रकरण आणि इतर जुने वाद हे मुद्दे पुन्हा उचलण्याचं हत्यार आहे. म्हणजेच मुंडे परत आले तर ते सत्तेला बळ देतील की विरोधकांना नवा मुद्दा देतील हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरतं. किंबहुना धनंजय मुंडेंची पुनरागमनाची शक्यता ही केवळ मंत्रिमंडळ फेरबदलापुरती मर्यादित नाही, तर महायुतीतल्या तीन गटांतील शक्ती समीकरणं नव्यानं मांडू शकते. शिंदे गटात आधीच नाराजीची कुजबूज आहे. कोकाटेंची जागा गेली तर शिंदे समर्थकांना वाटेल की अजित पवार गटाचं वजन वाढतंय. फडणवीसांसाठी ही चाल म्हणजे अजित पवारांना बळ देत आपलं समीकरण घट्ट करणं. पण याचवेळी शिंदे गटाचं असंतोषाचं तापमान वाढण्याची शक्यता आहे. कार्यकर्त्यांच्या पातळीवर कोणाला किती मंत्रिपदं मिळाली हा मुद्दा पेटू शकतो. म्हणजेच मुंडेंचं पुनरागमन महायुतीला बळकट करतंय की अंतर्गत फूट वाढवतंय हा खरा प्रश्न आहे. आता महायुतीचं संपूर्ण सत्ता समीकरण या फेरबदलावर अवलंबून आहे. कोकाटेंना बाजूला करून मुंडेंना आणल्यास अजित पवार गटाला केवळ नवीन बळच मिळणार नाही, तर देवेंद्र फडणवीसांनाही आपले जुने मित्र पुन्हा सत्तेत पाहून दिलासा मिळेल. पण शिंदे गटातील मंत्री आणि कार्यकर्त्यांची प्रतिक्रिया ही काय असेल? मुंडेंचं पुनरागमन महायुतीतील सत्तेचं संतुलन ढवळेल का की अजून मजबूत करेल? महत्त्वाचं म्हणजे धनंजय मुंडेंचं पुनरागमन केवळ एक मंत्रिपद मिळवणं नाही, तर अजित पवारांच्या गटात पॉवर सेंटर म्हणून त्यांचं स्थान पक्कं करणं आहे. एकंदरीतच या सगळ्यांच्या पलीकडे जाऊन एवढं मात्र नक्की की धनंजय मुंडे यांचं पुनरागमन झालं तर केवळ एक नेत्याचं पुनर्वसन नसेल, तर महायुतीच्या सत्ता समीकरणाचा पुढचा नवा अध्याय ठरेल. एकेकाळी वादांच्या भोवऱ्यात सापडलेले मुंडे आज पुन्हा सत्तेच्या मध्यभागी का आणले जात आहेत? ही फक्त पुनर्बहाली आहे की आगामी निवडणुकांच्या मोठ्या डावाची सुरुवात? हे प्रश्न निरुत्तरी राहतात. सध्या सगळ्यांच्या नजरा ह्या दिल्लीकडं आणि मंत्रिमंडळाच्या फेरबदलाच्या तारखेवर खिळल्या आहेत.
कोकाटेंची खुर्ची जाणं निश्चित आहे का? धनंजय मुंडेंची वाईल्ड कार्ड एंट्री ठरलेली आहे का, की अजून एखादं नाव अंतिम क्षणी समोर येऊन सगळं समीकरण बदलणार आहे? या प्रश्नावर तुमचं मत काय हे कमेंटमधून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा TyachKayMaharashtra.